नमस्कार सर्वांना. तर हे बघा, आम्ही लोणार सरोवर बघण्यासाठी आलो होतो. इथे ही धार काशीहून पडते. खूप सुंदर असं नितळशार पाणी आहे. आणि नंतर निघालो आम्ही सरोवरात जायला. तर सरोवरामध्ये जाताना खूप सुंदर सुंदर छोटे छोटे वॉटरफॉल आहे. बघा किती छान वातावरण आहे आणि नितळशार पाणी आहे त्याचं. इथे सीतेची नाणी आहे. इथे महादेवाचं मंदिर आहे. खूप छान असं मंदिर आहे. मोठी महादेवाची पिंड आहे, पण आतमध्ये खूप अंधार असतो. खूप वर्षापूर्वीचं मंदिर आहे. खूप पडझड झाली या मंदिराची. आणखी एक वॉटरफॉल. इथे बसलो आम्ही थोडा वेळ आणि नंतर घरी आलो. इडली डोश्याचा आनंद घेतला. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.